नमस्कार, मी दीपक खांडके, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. मंडळी, आपण बोलतोय ज्येष्ठ पत्रकार, दर्पण पुरस्काराचे विजेते, साताऱ्यातील बहुआयामी असं व्यक्तिमत्व म्हणजेच आणि लोकवृत्त परिवारातले ज्येष्ठ सदस्य श्रीयुत बाळासाहेब वसंतराव आंबेकर. त्यांच्याशी आपण यापूर्वीच्या भागात पत्री सरकार किंवा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ याविषयी त्यांचं योगदान किंवा त्यांच्या भूमिकेविषयी आपण जाणून घेतलं. आज पुढच्या भागात बोलताना त्यांच्याकडून अजून बऱ्याचशा गोष्टींची आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. मागच्या भागात आपण समारोप करताना काँग्रेसमधला तुमचा सहभाग किंवा तुमचा प्रवेश याविषयी आपण बोलत होतो, तर त्याविषयीच पुन्हा एकदा सांगायला हरकत नाही.
ज्या वेळेला इंदिरा गांधींच्या वरती अरिष्ट आलं आणि त्यांच्यावरती वेगवेगळ्या स्तरातून बदनामी व्हायला लागली, त्यावेळेला कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपाद अमृत डांगे यांनी त्यांच्याशी पाठराखण करून पाठिंबा व्यक्त केला.
हम्म. बर. हम्म. बर.
आणि त्याच्या जोरावरती माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठ्याहत्तर साली पुन्हा इंदिरा गांधींना निवडून यायचं होतं, परंतु त्या पडल्यामुळं मोठी अडचण निर्माण झाली.
हम्म. अच्छा.
त्याच वेळेला त्याच्या अगोदर माझ्या वडिलांनी दासाहेब जगताप, यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर मी फिरत असताना बातमीदार म्हणून काम केलं.
हम्म.
त्यामुळे काँग्रेस पक्षाची तशी जवळीक निर्माण झाली होती. परंतु ज्यावेळेला इंदिरा गांधींना अटक झाली होती आणि अटक झाल्यानंतर त्या सातारमध्येच एक सभा घ्यायची होती आणि त्यांनी आपला मनोदय व्यक्त करावा असं ठरलं होतं.
हम्म.
आणि प्रेमलाताई काकी काकींचे जे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळी संबंध आले होते, त्यांनी मला सांगितलं, बा तुला महत्वाची माझ्याकडे जबाबदारी मी देते की इंदिरा गांधीची सभा आणि त्याचं नियोजन तुझ्याकडे आहे.
बर.
आणि मग ज्या वेळेला पहिल्यांदा होता की पोलिसांची परमिशन काढायची, मी पहिल्यांदा पोलिसांची सभेसाठी परमिशन काढली.
हा.
गांधी मैदानावरती सभा होती, एवढी प्रचंड झाली की आपली तांदूळ आळी वगैरे जो भाग आहे तोही पूर्ण झाला होता.
हम्म हम्म. हम्म. हा. गर्दीनं भरून गेला होता. वा वा.
आणि इंदिरा गांधींना पुन्हा एकदा जवळ बघण्याचा आणि बोलण्याचा प्रसंग आला.
हा. अच्छा.
त्यानंतर सर्किट हाऊसला त्यांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं तर पेट्रोल नाही म्हटल्यानंतर थोडा वेळ गेला, तेवढा बातचीत पण करायला मिळाली.
बर. अच्छा.
आणि ही काकींच्यामुळं आणि काकींच्यामुळं दोन तीन वेळा आम्ही दिल्लीमध्ये मी गेलो असताना इंदिरा गांधींना भेटलेलो होतो.
हा.
त्यामुळं एवढी त्या काँग्रेस पक्षाचं महत्व. मग हळूहळू काँग्रेस पक्षामध्ये मी काम करायला लागलो आणि ओबीसीची जबाबदारी माझ्यावर देण्यात आली.
अच्छा.
मी सातारा जिल्ह्याचा ओबीसीचा अध्यक्ष झालो. काँग्रेसचं काम करता करता त्यावेळेला आपली ओबीसीची चळवळ महत्वाची उभी करायची वेळ आली, कारण आपल्या शिंपी समाजात वरती आलेलं एक मोठं अरिष्ट होतं.
हम्म.
ते अरिष्ट असं की आपली आपल्या नामदेव शिंपी समाजाला ओबीसीतून काढलं होतं.
बर.
ओबीसीच्या चळवळीत मी भाग घेतल्यानंतर जे अकोल्याचे आमदार होते माननीय गणगणे साहेब, सुधाकर गणगणे, त्यांच्या सहवासात मी ओबीसीचं काम करतो.
हम्म हम्म. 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 अच्छा.
आणि हे करत असताना हे मोठं अरिष्ट आल्यानंतर आम्हाला त्यासाठी झगडायला लागलं.
हम्म.
त्यावेळेला आपले देशमुख हे मुख्यमंत्री होते, आम्ही त्यांची मदत घेतली आणि जे अरिष्ट आलं होतं की ओबीसीना काढून टाकायचं, त्यामध्ये आपल्याला शासनानं ओबीसी केली.
हम्म. पुन्हा ओबीसी म्हणून. अच्छा.
तर पण त्यासाठी म्हटलं तर तिन्ही पक्षांच्या लोकांना आम्हाला बरोबर घ्यावं लागलं.
हा हा हा.
कारण असं की सभापती ना स फरांदे होते आपल्याच जिल्ह्यातले, परंतु ते भाजपचे आणि सभापती होते.
हम्म. बर.
विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि सुधाकर गणगणे, गोपीनाथ मुंडे यांची सगळ्यांची मदत घेऊन आम्ही दिल्लीमध्ये अं, अर्ज केला, सगळं केलं.
हा. बर. अच्छा.
शासनानं आम्हाला चांगला वकील दिला. आपण बेचाळीस जातीला वगळलं होतं,
बर बर. त्यात नामदेव.
त्यात आपण होतो.
हा हा.
आणि मग त्या सगळ्यांचं रजिस्टर करून गेलं. आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये त्याचा जी आर निघाला पुन्हा काही वेळ गेल्यानंतर हे.
अच्छा.
आणि त्यामुळे काँग्रेसचा उभी झाल्यानंतर आत्ताचे नाम रामशेठ ठाकूर रामशेठ ठाकूर खासदार होते.
हा.
खासदारानंतर ओबीसीचं काम करत होते.
हम्म हम्म.
महत्वाची गोष्ट, रामशेठ आपल्या शिवाजी कॉलेजमध्ये शिकले होते आणि मला ते ज्युनियर होते, परंतु ते हॉस्टेलला असल्यामुळं माझी जवळीक निर्माण झाली.
बर. हा. हम्म हम्म.
त्यांनी मला डायरेक्ट महारा आणि गणगणेंच्यामुळं ओबीसीचं महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचं उपाध्यक्ष केलं.
अच्छा.
अशा पद्धतीने मी काम राहिलो, ओबीसीचं काम केलंय, समाजाचं काम करत राहिलेलो आहे.
आणि तुम्ही काँग्रेसचे अजूनही सक्रिय कार्यकर्ते आहात?
आता थोडंफार सक्रिय नाही, कारण माझ्यावरती महाराष्ट्र मुद्रण परिषदेची मोठी जबाबदारी आहे.
नाही. हा हा हा.
केशवराव संस्था आपली पंढरपूरची आहे.
हा, मी त्याच मुद्द्यावरती येणार होतो.
हा तर
काँग्रेसमध्ये तुम्ही आता थोडंसं कमी सहभाग नोंदवत आहे, पण इतर अनेक.
हा आणि वयाच्या मानानं जमत नाही.
हो हो हो, बरोबर. पण तरी सुद्धा तुम्ही अजूनही अनेक संस्थांशी जोडलेले आहात.
बरं,
तर त्या संस्थांचं काय काय तुम्ही आता कुठल्या कुठल्या संस्थांची तुम्ही काम काम करताय किंवा त्यांच्याशी निगडीत आहात?
पहिल्यांदा मी महाराष्ट्र मुद्रण परिषद, ही महाराष्ट्र मुद्रण परिषद ही महाराष्ट्रामध्ये जे प्रिंटिंग प्रेस आहेत त्यांच्या मालकांची ही संघटना आहे.
बर. हा. बर बर.
आणि ही संघटना मध्यंतरी काही वर्षापूर्वी मरगळ आली होती, काही आलं होतं आणि याचा अध्यक्ष कोण व्हावं म्हणून कोणी तयार नव्हतं.
हम्म. हा हा. बर. हा.
मी ते चॅलेंज स्वीकारलं आणि त्यावेळेला माझ्याकडं महाराष्ट्रातले एक हातावर बोटाने दहा ते बारा मुद्रक संघ हे अफिलेटेड होते.
अच्छा. हम्म. बर.
मग मी अध्यक्ष झाल्यानंतर हळूहळू हा सोर्स वाढवायला पेला. हा कुठला वाढवायचा? ग्रामीण भागामधला मुद्रक आहे तो चांगल्या पद्धतीने आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे असा प्रयत्न होता.
हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणून पहिली विनंती म्हणजे की पूर्वी फक्त जिल्ह्यापुरतं म्हणून मर्यादित मुद्रक संघ होते.
अच्छा.
मी पहिला निर्णय घ्यायला लावला की तालुका वाईज किंवा गाव वाईज जर चांगलं पोटेन्शियल असेल तिथले मुद्रक संघ आपण अफिलेट करायचे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे जे मी पंधरा वीसचा होतो आज शंभरावर आलेलो आहे.
अरे वा.
आणि मी कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटलं, मला मी जर फोन केलं तर फोन केल्यानंतर ताबडतोब आमच्या मुद्रकांचा मेळावा असेल किंवा माहिती द्यायची असेल, काही नवीन जी आर काढले असेल तर त्याच्याबद्दल काय ताबडतोब जर दौरा आखायचा आला की तुम्ही याल त्या तारखेला आम्ही तयार आहोत.
हम्म हम्म हम्म.
मग त्यांना साधारणपणे विचारून घेतो. दुसरी गोष्ट, हे दौरे मी जे अरेंज करतो, काही संस्था मला दौरा करायला लावतात.
अच्छा.
महत्वाचं म्हणजे आता मुंबईत आमचं प्रिंटिंग प्रेस मशिनरीचं प्रदर्शन होतं, दिल्लीला प्रदर्शन होतं, पण त्याची माहिती ग्रामीण भागापर्यंत पोचली पाहिजे.
हम्म हम्म. पोहोचली पाहिजे.
मग एका वेळी दहा पंधरा दिवसाचा दौरा मी अरेंज करतो आणि ह्या जे जे आमच्याकडे अपिलेट झाले ते पण घेतो आणि जे नसतील ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि मग हे दौरे असल्यामुळं प्रदर्शनाला येणाऱ्यांची संख्या वाढते आणि ही प्रदर्शन संख्या वाढल्यामुळं मशिनरीची विक्री हा त्यांचा फायदा असतो त्या ठिकाणी.
वाढते. बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे मी करत असल्यामुळं आमच्याकडे घटनेप्रमाणे फक्त एका वर्षाचा अध्यक्ष असायचा, नंतर थोडीशी चेंज करून तीन वर्षाचा केला.
अच्छा. हा.
पण आज जवळजवळ मी दोन हजार बारा साली अध्यक्ष झालोय. आज तागायत त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. मी सोडतो म्हटलं की कोणी सोडून द्यायला तयार नाही.
सोडू देत नाही. हा, म्हणजे सगळ्या सभासदांनी त्याची दखल घेतली की तुमच्याकडनं अं, चांगलं भरभराट होण्यासाठी काम होत आहे.
घेतलंय. त्यावेळेला माझे सातशे एक सभासद होते, आज जवळ दोन हजाराच्या आसपास पुढे सभासद झाले.
हम्म. अच्छा.
इतक्या लोकांपर्यंत पोहोचणं महत्वाचं होतं.
पोहोचणं महत्वाचं.
आणि महत्वाचं माझं आहे की ग्रामीण भागातला मुद्रकाला आणि त्याच्यापर्यंत ही सगळी माहिती पुरवणे.
हा. ते पो पुरवणे. तुम्ही मला वाटतं नामदेव समाजोन्नती परिषदेचं पण काम अगदी तेवढ्याच जोमानं करता, तर त्याविषयी काय सांगाल? किंवा अजून इतर कुठल्या सभा संस्थांशी तुम्ही जोडलेले आहात?
यावेळेस आहेत बरे, माझ्याजवळ सतरा अठरा संस्था आहेत.
बापरे. <chuckles>
तर आता पहिली आता सभा याची विचारलं.
हा.
मी साधारणपणे शाळेमध्ये असताना ह्या सर्व लोकांचा जो संयुक्त महाराष्ट्र चळवळीतला अनुभव आणि कार्य याच्यामुळं झोकून देण्याची व्यवस्था माझी वृत्ती असली.
वृत्ती असल्यामुळं.
मागे मी सांगितलं होतं की मला आनंदराव चव्हाण यांनी नोकरीचा हे सांगितलं, पण मी सांगितलं मला नको.
हा.
त्याबद्दल मी चळवळीमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. समाजाच्या लोकांशी माझी जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आमच्या इथं दरवर्षी नामदेवांचं पुण्यस्मरण होतं.
हम्म हम्म.
संजीव त्याला संजीवन त्यांनी ज्या चौदा लोकांनी समाधी घेतली त्या दिवशी संजीवन समाधी म्हणतात.
सं समाधी सोहळा.
मग सुरुवातीला समाजातलं काम काय करायचं, तर जो संजीवन समाधीचा सोहळा असतो त्यावेळेला वर्गणी गोळा करायची, जेवायचं, त्यावेळेला आपण प्रसाद वगैरे ठेवतो आणि स्मरण करून गावात मिरवणूक, त्यात माझा मोठा सहभाग झाला.
हम्म.
मग झाल्यानंतर हळूहळू मी राज्यातल्या लोकांशी माझी जवळीक नेली. मीनवाईल मी पत्रकार असल्यामुळं आणि सासवड सासवडचं एक अधिवेशन झालं की ते मी अटेंड केलं. त्या सासवडच्या अधिवेशनामध्ये शरद पवारांच्या हस्ते त्या अधिवेशनाचं उद्घाटन होतं.
अधिवेशनाचं उद्घाटन.
मग शरद पवार शरद पवार त्या एक वेळेला तरुण, अनेक तरुण मंत्री बसल्या बसल्या तिथं मला एक सुचली की नामदेव युवक संघटना स्थापन करा.
हम्म. अच्छा.
मग काय केलं, सासवडला आम्ही त्या ठिकाणी आलेले युवक होते एक तीस चाळीस बसलो आणि तिथंच नामदेव युवक संघटनेची स्थापना केली.
हम्म. बर.
एकोणीसशे शहात्तर सालची गोष्ट आहे ही. गेल्यानंतर हळू समाजात काम करायला केलो. महत्वाची गोष्ट, या समाजातर्फे काय सुरू केलं, मी तर सुरुवातीला उपाध्यक्ष झालो, म्हणजे जबाबदारी जास्त नकोय, तरी देखील सगळ्यांनी आम्ही एक विचार केला आणि आम्हाला एक बसल्या बसल्या एक युक्ती सुचली की वधूवर मेळावा केला पाहिजे.
हा.
तुम्हाला आश्चर्य वाटेल की तो वधूवर मेळावा अरेंज करायच्या वेळेला कोणाचं सहकार्य नाही, पण आपल्याला त्यावेळेचे विमा वाचक जे अध्यक्ष होते त्यांनी प्रोत्साहन दिलं, बाळासाहेब तू कर, मला बाळ म्हणत होते, बाळा तू कर, ठीक आहे.
हम्म हम्म. हा हा.
अरेंज केलं, सगळं केलं. पहिला वधूवर मेळावा आम्ही पुण्यात घेतला
हम्म.
आणि वधूवर मेळाव्यामध्ये आपल्याला नावं नोंदणी झाली, पण पुढं काय,
हम्म.
तिथं स्टेजवर यायला लोक कोणी तयार नाही.
हम्म.
अनेक पालकांनी मग मला फार वाईट शब्दामध्ये सुनावलं.
बर.
ज्या वेळेला आम्ही ह्या वधूवरांना स्टेजवर या म्हटलो, त्यावेळेला म्हटलं हे काय बाजार आहे का की तुम्ही आमच्या मुलाला मुलीला स्टेजवर उभं करताय आणि हे नाही म्हटलंय, ही गरज आहे, लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि लोकांचा खर्च वाचला पाहिजे, हा उद्देश आमचा आहे.
हं, हं. हां, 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 हां. हं. हं.
यातून काय हळूहळू त्याची प्रगती होत गेली. सातारला मी नगरसेवक असताना स्टेडियमवर वामनराव महाडिक जे समाजापासून अलिप्त बाहेर होते समाजाच्या कामात, पण त्यांना इथं आणलं होतं उद्घाटनाला.
हं.
स्टेडियमवरती आपण वधूवर मेळावा घेतला, त्यांना आश्चर्य वाटलं की समाजमध्ये तुम्ही असं काम करता, मी तुझ्या तुला मला लागेल ती मदत करायला तयार.
हं, हं.
अशा पद्धतीनं सुरू केलं. सुरू केल्यानंतर योग संघटनेच्या माध्यमातून मी आपल्या प्रेसमध्ये केळं जुळवून एक वेगळ्या प्रकारे नवीन सूची तयार केली.
बर.
ती सूची मार्गदर्शक ठरली लोकांनी.
हं, हं.
आज तर सूची कलर हे निघते, परंतु त्यावेळेला काही साधन होत.
हो, हो.
छोटाच माझा प्रेस एक कामगार होता, त्या कामगाराकडून त्यावेळेला माझ्याकडे शंभर दीडशे नावं आली असतील, ती करून दिली. एक रुपयाला सूची विकली त्यावेळेच.
अच्छा. <chuckles>
हळूहळू लोकांना ते कळत गेलं.
हां.
हळूहळू वेगवेगळे वधूवर मेळावे लागले. चार पाच ठिकाणी हे आम्ही प्रोत्साहित केले, आम्ही आमच्या ह्यानं प्रोत्साहन केलं.
हं, हं, हं.
आज तो एक महत्वाचा म्हणजे स्वतः अर्निंग करण्याचा विषय संघटना तो आम्ही त्यावेळेला लोकांचे पैसे वाचवाय.
हं, हं, हं.
आज लोकांचे पैसे वाचावेत हा हेतू बाजूला राहिलाय, पण सूची काढणे, मेळावा भरवणे हा एक व्यापार झालाय असं जर मी म्हटलं तर चुकीचं नाही.
अरे बाप! खूप चुकीचं.
आणि याला मला अनेक लोकांनी योग्य म्हटले आणि ही गोष्ट मी स्टेजवरती कुठेही असेल तिथं आज व्यक्त करतो की आपण यातून काय मिळवतो, कसा करतोय इतकं.
हां. अच्छा.
ठीक आहे, काही जण चांगल्या प्रकारे काम करतात, पण काही जण हा एक आपला धंदा करून बसलेले.
बरोबर. नक्कीच चांगलं काम. हां, काळाचा महिमा आहे तो शेवटी असं म्हणूया.
काय
अ, तुम्ही आता नगरसेवक म्हणून उल्लेख केलात, तर अ, नगरसेवक म्हणून तुम्ही किती वर्ष काम केलं आणि त्याच्यामध्ये काही अशा वेगवेगळ्या कल्पना राबवल्यात का?
हा
आणि मला वाटतं मंडळी सांगायला हरकत नाही, अ, बाळासाहेब आंबेकरांचे बंधू विला ॲडव्होकेट विलास आंबेकर हे सुद्धा अ, नगरसेवक किंवा उपनगराध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी कामकाज केलेलं आहे. आणि बाळासाहेबांचे वडील वसंतराव आंबेकर अ, हे सुद्धा अ, नगरपालिकेच्या काहीतरी एका कमिटीमध्ये होते.
कमिटीमध्ये होत
तर तुम्ही आता उल्लेख केलात नगरसेवक म्हणून, तर तुम्ही त्याच्याविषयी काय सांगाल?
नगरसेवक. माझं सामाजिक काम चालूच होतं.
हं, हं.
अशा परिस्थितीमध्ये माझे वडील इथनं बाहेर गेले होते काहीतरी कारणाने आणि लवकर आले नाही.
हं.
दैनिक ग्रामोद्धारचे त्यावेळेला साप्ताहिक पण नव्हतं त्यांचं,
हम्म हम्म.
अं, भाऊसाहेब म्हणतात त्यांना, जाधव, हे या सातारा शहरामध्ये निवडणुकीला उभे राहायचे.
हो, जाधव. हा. बर.
त्यांचा हा वॉर्ड होता.
अच्छा.
परंतु त्या अगोदरच्या कमिटीमध्ये जे नगरसेवकांचं बहुमतामध्ये त्यांच्यामध्ये मोठे मतभेद होते.
हम्म. अच्छा.
मग काय करायचं, तर साताऱ्यातला कोण उमेदवार, आणि मला उभं राहायला सांगितलं.
हम्म.
आले, प्रेशर केलं, भरायला सांगितलं, फॉर्म भरला, निवडणूक लढली, तीस चाळीस मतांनी काहीतरी मी पडलो.
अच्छा.
पण दरम्यान मी शाळेमध्ये देखील, कॉलेजमध्ये देखील, शाळेमध्ये असताना फी संबंधात वाढ झाली ती त्यावेळेला आंदोलन केलं होतं.
बर.
कॉलेजमधल्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेतल्यामुळं सामाजिक कार्याची कमिटी होती, त्यात मी अग्रेसर होतो.
हा. हा. बरोबर.
दुसरी गोष्ट, मराठाचा बातमीदार आहे म्हणून सगळ्यांची जवळीक होती आणि पत्रकार म्हणून मला जास्त ओळखत होते, म्हणून मला माझ्यावरती त्यांनी प्रेशर केलं.
हा. बरोबर.
म्हणून पहिल्या निवडणुकीला लढलो लढलो हळूहळू. दरम्यान मी मागे सांगितल्याप्रमाणे लॉटरीची एजन्सी घेतली.
हो हो हो.
ती लॉटरी तिकीटं कुठे खपवायची, मग मी वेगवेगळ्या ठिकाणी जायचो, तिकीटं खपवायची.
हम्म हम्म.
काय वेळा तिकीटं पुण्याला न्यायची, बदलायची आणि पुण्याच्या तिकीटं त्यांना द्यायची.
बर.
लोकांना आनंद वाटायचा की पुण्याची तिकीटं आपल्याला बक्षीस आहे.
हा हा हा. बरोबर.
त्यावेळेला प्रतापसिंह महाराज साताऱ्यामध्ये कामाच्या दृष्टिकोनातनं थोडीशी जवळीक निर्माण झाली होती.
हम्म हम्म.
मला कसं होतं, शिवाजी महाराज आमच्या कॉलेजमध्ये त्यावेळेला विद्यार्थी चळवळीची कमिटी केली, त्यात मी होतो.
बर.
आणि मग काही वेळेला अदालत वाढायला जा, इकडं जा, काही वेळेला बातमीदारिकेच्या कामामुळे जायचं. आणि एक आहेरराव म्हणून त्यांचे कारभारी होते, त्यांचा मुलगा माझ्याबरोबर शाळेत होता.
हो. हम्म हम्म.
पण त्यांनी काय केलं होतं, प्रतापसिंह महाराजांनी या ठिकाणी हत्तीखाना त्या ठिकाणी कारखाना सुरू केला होता लेथ मशीनचा.
हम्म. बर.
आणि त्याचं काम बघा, तो तिथं असल्यामुळं आणि वर्ग मी अगदी जवळीकीचा, मग जायचो तिथं, त्या कारखान्याचे मालक कोण, प्रतापसिंह महाराज. मग तिथं जवळीक झाली, मग तिकीट मी नेलेली, महाराज म्हटलं म्हणायचे मला द्या चार तिकीट वगैरे असं वाढ वाढी.
हम्म.
ही वाढ झाल्यानंतर दुसऱ्या निवडणुका निघाल्या, काय करायचं, त्यावेळेला घटना बदलली आणि अध्यक्ष डायरेक्ट पद्धतीनं निवड करायची ठरली.
हम्म. अच्छा.
काकींच्यामुळे मधल्या काळामध्ये यांना प्रतापसिंह महाराजांना बोर्ड मेंबर करायचं होतं.
हम्म.
बोर्ड मेंबरला पाठिंबा कसा द्यायचा? मग काकी या आनंदराव चव्हाणांच्या मंडळी आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला प्रदेश अध्यक्ष रिकमेंड केलं आणि यांना बोर्ड मेंबर केलं.
हम्म. अच्छा.
बोर्ड मेंबर केला म्हणून एस टी मध्ये त्यांचं ऑफिस होते, माझं येणं जाणं चालायचं आणि चांगल्यापैकी.
हम्म हम्म.
मग काकींना बोलल्यानंतर बाबा आता काय करायचं, डायरेक्ट अध्यक्ष निवडायचं आहे. मग प्रतापसिंह महाराजांचं मी नाव सुचवलं आणि प्रतापसिंह महाराजांना उभं करायचा निर्णय.
हम्म हम्म हम्म.
मला मग त्यांनी प्रतापसिंह म्हटले, तू जर माझ्या बरोबर असशील तर, कारण काकींचा शंभर टक्के विश्वास मला, मी जांगल ते त्या पद्धत म्हटलं तू जर असणार तर.
अच्छा. हम्म.
मग मी उभा राहिलो. उभा राहिल्यानंतर सगळं इंग्लिश चालवलं, लागणारे पैसे कुठून काकींच्याकडनं काही मिळवून दिले इकडनं, त्या फार परिस्थिती त्यांचीही खर्चाला फारशी नव्हती.
नव्हते. हां.
पण आम्ही इलेक्शन चांगल्या पद्धतीने महाबळेश्वरकर त्यांच्या विरुद्ध उभं राहिले. मग काय करायचं, मी पस्तीस नंबरच्या वॉर्डमधनं उभा राहिलो. पस्तीस नंबरच्या वॉर्डमध्ये म्हणजे त्यामध्ये एस टीचा विभाग, मग एस टीचा एक कर्मचारी निवडणुकीला उभा राहिला, अनिल पाटील उभा राहिला.
हम्म.
अनिल पाटलाच्या विरोधात जे कोणी होते त्यांनी ऑब्जेक्शन, अशा पाच वॉर्डाच्या इलेक्शनला स्थगिती मिळाली.
बर.
मग काय झालं, मग काय करायचं, मग निवडणुकीला फक्त पाच वॉर्डाचे स्थगिती.
हम्म.
आता मला आठवत नाही की माझ्या विरोधात केंद्रळी का काहीतरी असं आहे तो बरं, तो स्पोर्ट्समध्ये असतो, सुधाकर शानबाग वगैरे त्यांच्या बरोबर असायचा, बॅडमिंटन वगैरे असं, त्यात मी पण होतो.
हम्म हम्म. बर. बर बर बर. हां. अच्छा.
तो माझ्या बरोबर म्हणून एस टीच्या का तर एस टीचे कर्मचारी हे आहेत सरकारी कर्मचारी म्हणून घेतली आहे.
हम्म हम्म हम्म.
अशा पाच वॉर्डाचा निकाल
हम्म.
स्थगित ठेवला.
हम्म.
पाच वॉर्डाचा ना स्थगित ठेवल्यामुळं बाकीच्या निवडणुका झाल्या, अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि सगळं.
बर.
आता काय करायचं, आता पाच वॉर्डाचं इलेक्शन दहा का पंधरा दिवस पोस्टपोन झालं.
अच्छा.
मग ते झाल्यानंतर माझ्यासाठी मात्र प्रमाणे प्रयत्न केले, अभयशांनी थोडी मदत केली, काही प्रश्न नाही.
प्रतापसिंह महाराज. हां. हां.
त्यावेळेस सगळे भाऊ एकत्र होते, सगळे प्रश्न.
हो हो हो.
आणि मग
तुम्ही निवडून आलात.
निवडून आलो पस्तीस नंबर.
अच्छा.
निवडून आल्यानंतर मला शाळेमध्ये गणेशोत्सव वगैरे असायचा पूर्वी, त्याच्यामुळं पी जी जाधव म्हणून माझ्या वडिलांचे दोस्त होते, ते स्कूल बोर्डवरती काम करत सदस्य होते.
हम्म. बर. हम्म हम्म.
माझी त्यावेळेला मला ती इच्छा झाली ती आपण स्कूल बोर्डमध्ये गेलं पाहिजे.
बर.
स्कूल बोर्ड हे नगरपालिकेच्या अंडर, पण त्याची कमिटी वेगळी आहे.
मग मी निवडून आलेला तिकडचं इलेक्शन निघालं. त्या इलेक्शनमध्ये मी निवडून आलो म्हणा आणि माझं नाव रेकमेंड झालं ओबीसी मधनं आणि मी याच्यामध्ये त्यामुळे सर्व शाळामध्ये देखरेख करणं, कुठं कारभार काय आहे, कसं आहे, त्या दृष्टिकोन काय केलं पाहिजे, असं बरंच केलं.
हं, हं, हं. हं, हं. हां, हां, हां.
त्यामुळं नगरपालिकेत शिक्षक वर्ग वगैरे त्यामुळं दाबून राहिला.
अच्छा.
आम्ही विचारायचो, हजेरी विचारायचो विद्यार्थ्यांचं कोण काय, आणि मार्गदर्शन त्यावर करा. त्यामुळं जवळजवळ दहा बारा वर्ष मी स्कूल बोर्डावर केली. सहा सात ते आठ सात एक वर्ष नगरपालिका.
अच्छा.
नगरपालिकेमध्ये कासचं धरण वाढवायचं याचा निर्णय आम्ही त्यावेळेला घेतलाय.
हां. त्यावेळेलाच झाला होता. बर.
वसंतदादा पाटील हे जलसंपदा मंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही पहाटे गेलो.
बर.
शांतेबाईंना उठवलं, प्रतापसिंह महाराज की आम्हाला हे उंच, ताबडतोब निर्णय दिला, पाहणी झाली, सगळं झालं, पण त्या धरणाची उंची वाढवायचं काम आता होत आहे.
हं. हां. आत्ता अलीकडे झालं.
पण त्यासाठी एल I सीची मदत अमुक सर्व निर्णय दास यांनी वसंतदादा पाटलांनी घेतले.
हं. वसंतदादा. बर.
वसंतदादा पाटील का?